मुंबईकरांसाठी एक चिंताजनक बातमी आहे. हवामान खात्यानं मुंबईला आज पावसाचा येलो अलर्ट जारी केला आणि त्यामुळे सकाळपासूनच सुरू असलेल्या या पावसामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. सायनच्या गांधीमार्केट परिसरात हे पाणी तुंबलंय, तर पाणी साचल्यामुळे वाहतूक सुद्धा धीम्या गतीनं सुरू आहे आणि तिथलाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांनी.
मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून सतत पडणाऱ्या पावसामुळे आता सखल भागात पाणी जमण्यास सुरुवात झाली आहे. आपण आहोत सध्या मुंबईच्या सायन येथील गांधी मार्केट परिसरात आणि तिथे देखील आपण बघतोय की कशा प्रकारे संपूर्ण रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना हे पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे वाहन चालकांना गाडी चालवण्यास चांगल्याच अडचणी येत आहेत. वाहन चालक हे रस्त्याच्या उजवीकडून गाडी चालवताना आपल्याला दिसून येत आहेत. गेल्या 24 तासात मुंबईमध्ये चांगलाच पाऊस झालेला आहे. दक्षिण मुंबईमध्ये तब्बल 91 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे, तर पूर्व उपनगरात 87 मिलीमीटर तर पश्चिम उपनगरात 93 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. आज मुंबईला येलो अलर्ट आहे आणि ठिकठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता ही हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आपण बघतोय की कशा प्रकारे सध्या मुंबईत मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे सखल भागात पाणी जमण्यास सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह सचिन गाड, saam TV, Mumbai.
एकूणच आपण पाहतोय मुंबईतील अनेक भागांमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे अनेक सखल भागांमध्ये सुद्धा पाणी साचलंय. चेंबूरच्या स्वस्तिक पार्क या भागातले रस्ते जलमय झालेत, त्यामुळे वाहन चालकांना या पाण्यातनं वाट काढताना मोठी कसरत करावी लागते.